श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपलं मन काही कारणाने ज्यावेळी अस्वस्थ दुःखी असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशी काही बोलू नये. अशा वेळी डोळे मिटून स्वामींचं नामस्मरण करावं, कारण आपली स्वामी आई आपल्यासोबत असते. त्यांना आपल्या दुःखाचं कारण माहिती असते. ज्यावेळी सर्व आशा संपतात, सर्व वाटा बंद होतात, नशीब साथ सोडून देते, मग सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा मात्र स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामी दरबार सुरू होतो, स्वामींच्या लीला सुरू होतात. अशा वेळी स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला आयुष्यात फार कष्ट संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण आता माझे स्वामी येणार आहेत. अशा संकटाच्या वेळी स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझे स्वामी सेवेचे खरे ध्येय असेल, खरेच तुला माझी सेवा करायची असेल तर निशंक राहा, कारण आता माझे संरक्षण कवच सतत तुझ्या सोबत असेल. तू फक्त प्रामाणिकपणे माझी सेवा कर, मी तुझ्या पाठीशी आहे. वेळ कशीही असो, सुखाची किंवा दुःखाची, कोणत्याही प्रसंगी स्वामी सेवा सोडू नका. सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण तुमचे वाईट सुद्धा स्वामी होऊ देणार नाहीत. स्वामी म्हणतात, कितीही मोठे संकट आले तर खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो. बाळा, प्रतिष्ठा, मान म्हणजे एक भाकड ओझे आहे. ती कधी योग्यता नसताना मिळते तर कधी आपली चूक नसताना निघून जाते. म्हणून मान असताना मिरवू नकोस आणि प्रतिष्ठा नसताना खचू नकोस. स्वामी म्हणतात, तुला स्वतःला कळत नाही इतके तुझ्या मनात काय चाललंय ते मला कळते. नामस्मरण करताना तू मला पाहत नसशील, पण मी मात्र डोळे उघडे ठेवून तुला पाहत असतो. जो इतरांना संपविण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो, आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही, कारण स्वामी त्याच्या पाठीशी उभे असतात. स्वामीसमोर एक माणूस हताश दुःखी होऊन उभा होता. डोळ्यात पाणी होते, हात थरथरत होते. तो म्हणाला, स्वामी, सगळेच रस्ते बंद झालेत, सगळ्या आशा आता संपल्या आहेत. स्वामी, मी काय करू कळत नाही. मी कशावर आणि कोणावर विश्वास ठेवू?
तेव्हा स्वामी त्याला धीर देऊन म्हणतात, पक्षी आकाशात उंच उडतो, त्याचा विश्वास असतो की मी पडणार नाही. माणूस मातीत बी पेरतो, पाणी देतो, त्याचा विश्वास असतो रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते आईच्या कुशीत, विश्वास असतो आईच्या कुशीवर. बाळा, रात्री डोळे मिटतोस उद्याचा बेत करत, तेव्हा तुझा विश्वास असतो उद्याच्या प्रकाशावर. आज माझ्या दारी येऊन सगळी दुःखे सांग. तुझी हाक नुसती ऐकायला आली तरी मी तुझ्या पाठीशी आहे, असाच विश्वास मनात ठेव. कारण परिस्थिती एका क्षणात बदलते, कारण सर्व रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी. स्वामी समर्थ म्हणतात, दुःख कोणाला नाही. प्रभू रामाला वनवास आणि सीतेला अग्निपरीक्षा चुकली नाही. मग आपण कोण आहोत? माझ्यावर विश्वास व श्रद्धा प्रेम ठेव, मी तुला एकटं कधीच सोडणार नाही. एक दिवस स्वामींना विचारले की तुम्ही सर्वांना एवढं दुःख का देता? तेव्हा स्वामींनी हसून उत्तर दिले, मी देताना तर सर्वांना सुखच देतो, पण तुम्हीच एकमेकाचं सुख पाहून दुःखी होता, त्याला मी काय करू? आपल्या मनात विचार येतो की संकटातून स्वामी आपल्याला बाहेर काढतील का? तेव्हा स्वामी सांगतात, बाळा, कोणतेही काम करताना ते माझ्यावर सोपवून दे, मी आहे ना सोबत. मग तुझ्या कामात कोणतीच अडचण येणार नाही, कारण मी प्रत्यक्षपणे तुला कामात साथ देईन. तुझ्या कामात अडचण आली तर शांत राहा, कारण शांत मनातच मी राहतो. जर तुला वाटत असेल की कशाला स्वामींना दुःख सांगून त्रास द्यावा, पण बाळा, खरा त्रास तर तू आत्ता देत आहेस मला काहीच न सांगून. त्यामुळे निसंकोचपणे तुझ्या अडचणी मला सांग, बघ मार्ग निघतो की नाही. स्वामी म्हणतात, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र आहे, कारण मी आहे तुझ्या पाठीशी. नको हो उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून माझी आठवण कर, मी तुझ्या सोबतच आहे. अरे, किती दिवसाचं आयुष्य आहे, आजचे अस्तित्व उद्या नसते, म्हणून जगावे तर हसत खेळत, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. मग उगाच भीती कशाला? आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला महत्त्व आहे. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज पडत नाही. मी सर्वत्र आहे. मी जग व्यापून आहे. मी वारा आहे. मी पाणी आहे. आकाशही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे आणि कैलासावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणींना सांगा की तुमची स्वामी माऊली किती मोठी आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांच्याकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली, चांगली वेळ आली, त्यांचे उपकार कधी विसरू नका. तू कोणाला फसवू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊच देणार नाही. प्रथम एक गोष्ट लक्षात ठेव की ज्या घरात श्री स्वामी समर्थांचा प्रवेश होतो ते घर माझे असे न मानता स्वामींचे म्हणा. मग पहा घर कसे स्वामीमय होते. प्रार्थना ही वेगळी नसते. एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजल्यानंतर आपण स्वामीरायावर भरवसा ठेवतो. या भावनेलाच प्रार्थना म्हणता येते. जेव्हा आपल्याला कोणताही त्रास, मग तो मानसिक असो किंवा आर्थिक वा शारीरिक, कुणालाही सांगू नका. कारण लोक तुम्हाला फक्त सल्ले देतात आणि तुमच्याच चुका दाखवून देतात. त्रास सांगायचा असेल तर श्री स्वामी समर्थांना सांगा. मग पहा कसे शांत वाटायला लागेल. असा अनुभव तुम्हाला अनेकदा आला असेलही, कारण स्वामींना त्रास सांगितल्यानंतर ती परिस्थिती निवळलेली असते. हा अनुभव तुम्हालाही नक्की आला असेल, कारण या जगात आपले कोणी असेल तर फक्त ते स्वामी समर्थ आहेत. आणि हे एकदा लक्षात आले की आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. स्वामींना फक्त मनापासून हाक मारा, अगदी रडला तरी चालेल. मग बघा स्वामी कसे धावून येतात. झोपण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण अवश्य करा, कारण उद्याची येणारी संकटे तुमच्याजवळ येण्याआधीच माघारी जातील, नाहीतर त्या संकटांची धार तरी नक्कीच बोथट होईल. असा अनुभव कुणाकुणाला आला आहे ते आठवून पहा. या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अडचणीत अडकविते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण. जेव्हा कधी तुला असे वाटेल की तुझे कोणीच नाही, या जगात तू एकटा पडला आहेस, कोणाला सांगूही शकत नाहीस तुझी अडचण, तुझी अस्वस्थता. तेव्हा स्वामींशी बोला आणि पहा, जग आपले आहे असे वाटेल. स्वतःला एकटा समजू नका, कारण स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. स्वामी म्हणतात, सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची जाणीव करून देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आले तरी गुरूंची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात, पण गुरुकृपेमुळे संकटात सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटकाही होते. बाळा, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. बाळा, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर आयुष्यातील अनेक समस्या दूर होतील. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नकोस. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुझ्या अंतरात्म्यात आहे. मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की मी इतके देणार की मागायला तुझ्याकडे काहीच उरणार नाही. असे पातकी दीन मी स्वामीराया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धाराया. नसे अन्न त्राता जगी या दीनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. आपल्या आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना हृदयात खोलवर रुजवावी, कारण हीच भावना म्हणजे शाश्वत सुख आहे. स्वामी, मला फक्त तुम्ही हवे आहात. ही तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. मग स्वामी सुख दुःखासारख्या क्षुल्लक गोष्टीची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. खरंच स्वामी, तुम्ही नेहमी सोबत असता याची प्रचिती येते आम्हाला. कुठेही गेलो तरी तुम्ही दिसता. मग एखाद्या गाडीवर तुमचे चित्र दिसते किंवा कुठेतरी तुमच्या नावाची पाटी दिसते.
कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्ही सोबत असता हे मात्र नक्की आहे. स्वामी म्हणतात, स्वतःला एकटा समजू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा कधी तुला असे वाटेल की तुझे कोणीच नाही, या जगात तू एकटा पडला आहेस, कोणाला सांगूही शकत नाहीस तुझी अडचण, तेव्हा माझ्याशी बोल बाळा आणि बघ, तू एकटा नाही, सर्व जग तुझे आहे. आपल्या मनात सुद्धा अशीच भावना असावी. एक आस ही स्वामी समर्थाचरणी मिळो विसावा, हेची दान देगा स्वामी, नित्य मिळू दे तुझिया धामी, घडू दे गुरु पगसेवा. स्वामी तुम्ही आहात म्हणून धीर येतो. आयुष्यात अनेकदा खचून जातो, निराश होतो, पण तुमचे दर्शन होताच सर्व शक्ती एकवटून नवेच बळ येते. या ब्रह्मांडात फक्त एकाच ब्रह्मचैतन्याची सत्ता आहे, यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवीय बुद्धीच्या पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्टी सहज शक्य करते. म्हणूनच म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपण केलेल्या सेवेचे फळ स्वामी महाराज सव्याज परत करतात. ते स्वतःकडे काहीही ठेवून घेत नाहीत. गुरुचरित्रातील एक शिकवण फार महत्त्वाची आहे. कुठलंही काम करताना आपण फक्त निमित्त मात्र आहोत आणि गुरु ते काम आपल्याकडून करवून घेतात ही भावना बाळगा. आपण करत असलेल्या प्रत्येक कामाचं श्रेय गुरुचरणी अर्पण करता आलं की समजायचं आपल्यातला अहंकार संपला. हाच गुरुचरित्रातील महत्त्वाचा धडा आहे. त्यामुळे स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्याची लायकी असणे महत्त्वाचे आहे. स्वामी सांगतात, बाळा, परिस्थिती कशीही असो, तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. अरे आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तू स्थिर राहा, अडून राहा तुझ्या भक्तीशी. तुझी ही वेळ बदलेल, कारण तुझ्या पाठीशी आम्ही आहोत हे विसरू नकोस. तू शुद्ध अंतकरणाने माझी भक्ती करत आहेस ना, तर निशंक राहा, निर्भय राहा. मी तुमच्या प्रत्येक श्वासाचे नियोजन केले आहे. मी तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोबत आहे. स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. क्षमा ही एकच गोष्ट या जगात अशी आहे जी पापाचे रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. क्षमा केल्याने भूतकाळ तोच राहतो, पण भविष्यकाळ मात्र सोनेरी बनतो. आयुष्याच्या प्रवासात स्वामींची साथ खूप मोलाची असते.
जिथे सर्वजण माघार घेतात तेव्हा फक्त आपले स्वामी आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहतात. स्वामींचा हात धरून चालणे ज्याला जमले तो कधीच एकटा पडत नाही. म्हणून कर्म करताना नेहमी सजग राहूनच करा, कारण कर्माची परतफेड याच जन्मी आपल्याला करावी लागते. थोडा वेळ लागेल, पण सगळे तुझ्या मनासारखे होईल. तुला पाहिजे तसेच घडेल. सध्या दिवस वाईट असतील, पण आयुष्य वाईट नाही. हेही दिवस लवकर बदलतील. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांना दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. फरक इतकाच की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या. जे आज तुझ्या मनात आहे उद्या तेच तुझ्या नशिबात पण असेल आणि हीच स्वामींची इच्छा आहे. कुणाला न दुखावता जगणे याच्यासारखे दुसरे सुंदर कर्म नाही आणि ज्याला हे कळले त्याला दुसरे पुण्य कमवण्याची गरजच नाही. गुरुचरित्रात हीच भावना प्रथम शिकवली जाते. स्वामींच्या दरबारात काहीच न बोलता जर तुमच्या डोळ्यातून न कळत पाणी येत असेल तर समजून जा की स्वामींनी तुमच्या मनातील सर्व भाव समजून घेतले आहेत. गुरुचरित्र ही सांगते, अति आनंदी असताना किंवा अति दुःखी असताना कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. स्वामी हे म्हणतात, मनातल्या रागीट विचाराने आपल्याला काहीच साध्य करता येत नाही. नको सोसू आता दुःखाचे घाव, स्वामींनी जाणले अंतरीचे भाव, तू नक्की जिंकणार आयुष्याचा डाव, स्वामीच तारतील ही भवसागराचे नाव. त्यासाठी स्वामी म्हणतात, जा तुम्ही सन्मार्गाच्या वाटेने, आलीच संकटे कधी वाटेवर तर मला हाक मारा हक्काने. आम्ही असताना काळजी कसली करतो रे, तुझं काम फक्त माझ्यावर अढळ विश्वास ठेवून नामस्मरण करणं आहे. तुझ्या आयुष्याचा कारभार वाहण्यास आम्ही समर्थ आहोत. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्वामींचा हा संदेश ऐकून तुमच्या मनावरचे दडपण कमी होऊन मन शांत होईल यात शंका नाही. हा व्हिडिओ आवडला तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. अशाच दर्जेदार व वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.